कोण म्हणतो येणार नाही? कोण म्हणतो येणार नाही? लोकनेते हितेंद्र ठाकूरांचा, लोकनेते हितेंद्र ठाकूरांचा.
आज ज्या पद्धतीनं पाणी मिळतंय ते पाणी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांची देण आहे. आणि त्याचबरोबर आजपर्यंत इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं की गणपती, नवरात्री, त्याचबरोबर दिवाळी असे विविध सण उत्सव या ठिकाणी खड्ड्यांमध्ये साजरे करावे लागले.
वसई- विरार शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक 19 व 20 मधील बहुजन विकास आघाडी व मित्र पक्षांच्या 8 उमेदवारांच्या प्रचाराचा शुभारंभ वालिव येथील वालवादेवी मंदिरात नारळ फोडून करण्यात आला. वसई- विरार महापालिका निवडणुकीत बहुजन विकास आघाडी, काँग्रेस, मनसे व राष्ट्रवादी शरद पवार गट यांची युती झाली आहे. वालिव येथील वालवादेवी मंदिरात यावेळी प्रचाराचा शुभारंभ कार्यक्रम करण्यात आला. यावेळी बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उपस्थिती दर्शवून उमेदवारांना विजयी करण्याचा संकल्प केला. यावेळी प्रचार शुभारंभ प्रसंगी माजी खासदार बळीराम जाधव, माजी आमदार राजेश पाटील, ठाणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष व ज्येष्ठ नेते काशीनाथ पाटील, युवा पदाधिकारी शिखर ठाकूर, माजी सभापती, माजी नगरसेवक तथा वालिव गावातील ज्येष्ठ पदाधिकारी, महिला मंडळ कार्यकर्ते यांची उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना काशीनाथ पाटील यांनी प्रभाग क्रमांक 19 व 20 मध्ये सर्व जाती धर्मातील नागरिक आहेत. त्यांनी बहुजन विकास आघाडीला साथ दिली आहे. कार्यकर्त्यांनी योग्य नियोजन करून पक्षाचा प्रचार करावा व आतापर्यंत झालेली विविध विकास कामे नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचे काम करावे. 19 व 20 मधील सर्व 8ही उमेदवार विजयी होतील असे त्यांनी सांगितले. आज प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. मतदारांपर्यंत कोणते मुद्दे घेऊन तुम्ही जाणार आहात?
प्रचाराचा आज शुभारंभ झालेला आहे. या शुभारंभ प्रसंगी बहुजन विकास आघाडीचे आदरणीय माजी खासदार बळीरामजी जाधव साहेब, पक्षाचे प्रमुख सन्माननीय काशीनाथजी पाटील साहेब, माजी आमदार आमचे राजेशजी पाटील साहेब आणि मनसेचे प्रमुख पदाधिकारी जयेंद्र पाटील आणि या ठिकाणी उपस्थित असलेले माजी नगरसेवक प्रफुल्ल पाटील यांच्या उपस्थितीमध्ये आणि कार्यकर्त्यांच्या प्रचंड उत्साहामध्ये आज वालवादेवी मंदिरामध्ये या ठिकाणी शुभारंभ झालेला आहे पक्ष आपल्या प्रचाराचा. आणि आमचे मुद्दे ही ऑलरेडी लोकांपर्यंत अनेक वर्ष आम्ही केलेले कामं आहेत. आज वसई, विरार, नालासोपारा या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्या वाढलेली आहे, पण त्या वाढलेल्या लोकसंख्येला सुद्धा आज ज्या पद्धतीनं पाणी मिळतंय ते पाणी लोकनेते हितेंद्र ठाकूर यांची देण आहे. आणि त्याचबरोबर आजपर्यंत इतिहासामध्ये असं कधी घडलं नव्हतं की गणपती, नवरात्री, त्याचबरोबर दिवाळी असे विविध सण उत्सव या ठिकाणी खड्ड्यांमध्ये साजरे करावे लागले. या पद्धतीचं खोटं आश्वासनं देऊन, खोट्या भूलथापांना बळी पाडून किंवा वेगवेगळ्या पद्धतीचं खोटे नाट्या पद्धतीनं जुमलेबाजी करून या ठिकाणी ज्यांनी सत्तेमध्ये आले त्यांच्यामुळे सर्वसामान्य लोकांना जो त्रास झाला त्याचा उद्रेक येत्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येईल आणि बहुजन विकास आघाडीचा महापौर या ठिकाणी आपल्याला बसलेला दिसून येईल आणि बहुजन विकास आघाडीची सत्ता या वसई- विरार महानगरपालिकेमध्ये असणार.
आज वालवादेवी मंदिरात प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे. कोणते मुद्दे घेऊन तुम्ही मतदारांपर्यंत जाणार आहात?
आज पौर्णिमा आणि त्या पौर्णिमेचा चंद्र कसा पूर्ण भरलेला असतो, तर त्या पौर्णिमेचं निमित्त साधून आज आम्ही प्रभाग क्रमांक 19 आणि प्रभाग क्रमांक 20 येथील सर्व अधिकृत उमेदवारांचं प्रचाराचा नारळ वाढवण्याचं काम सन्माननीय बहुजन आघाडीचे नेते, सर्वांचं नाव नाही घेत पण त्यांच्या नेते मार्गदर्शनाने आम्ही आज सुरुवात केलेली आहे. मुद्दे काय आहेत? तर विकास. आम्ही जे केले आमच्या सर्व लोकांनी आणि आमच्या जे आमचे आता बहुजन आघाडीचे लोकनेते आहेत हितेंद्र ठाकूर यांनी जे कामं केले त्या कामाची पोचपावती म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत, लोकांपर्यंत जाणार आहेत. आणि आम्हाला 100% गॅरंटी आहे की विकासाला मतदान होणार आहे. ना ना फक्त अगोदर बोलणार की हम आएंगे तो विकास होगा, विकास होगा, लेकिन विकास तो कुछ पैदा हुआ ही नहीं है. हम लोग काम करने वाले हैं और काम करने वाले ही जीतेंगे.
तुमच्या प्रचाराचे, विकासाचे मुद्दे कोणते असतील?
आज सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस आहे आणि आज आमच्या वालवादेवी देवीचं पौर्णिमेचा भंडाऱ्याचा या शुभदिनी आम्ही प्रचाराचा नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करणार आहोत. आम्ही गावागावात, पाड्यापाड्यात ज्या मूलभूत सुविधांच्या समस्या आहेत लोकांच्या, त्या सोडवणार आहोत. महिलांना स्वयंरोजगारासाठी मदत करणार आहोत आणि शासनाच्या ज्या काही योजना आहेत महिलांसाठी, त्या योजनांचा लाभ त्यांना देणार आहोत. सर्व धर्मीयांना एकत्र घेऊन आम्ही त्यांची कामं करणार आहोत आणि परिसराचा विकास करणार आहोत आणि सत्तेत परिवर्तन घडवून आणायचं आहे, बदल घडवायचा आहे, आपली सत्ता आणायची आहे, बहुजन विकास आघाडीची सत्ता आणायची आहे.